नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता सात तारखेला म्हणजे सात मेला पावणे बारा वाजता darsha amavasya सुरू होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यांना ज्यांना pitrudosh आहे ते कुठल्या कठीण परिस्थितीमध्ये, त्या इतक्या कठीण मानसिकतामध्ये जगतात किंवा त्यांना त्यांना इतके प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. त्यातली मी पण एक आहे. माझ्या कुंडलीमध्ये पण pitrudosh आहे. तुम्ही विचार करा, माझ्या कुंडलीमध्ये आहेच आहे, माझ्या नवऱ्याच्या कुंडलीमध्ये पण आहे. सो जेवढी पितरांची सेवा करता येईल तेवढी सेवा करा, कारण मी संतानप्राप्तीसाठी तरसती आहे आणि मला pitrudosh आहे म्हणून सांगितलं आहे. मी त्याची सेवा करते आहे किंवा नारायण नागबळी, त्रिपिंडी नाशिकला जाऊन सगळं आम्ही करून आलेलो आहोत, पण तरीसुद्धा कुठे ना कुठेतरी pitrudosh हा एकदम असा चुटकीमध्ये संपत नाही. तुम्हाला कायम पितरांची सेवा करावी लागते आणि ते जर खुश नसतील किंवा त्यांची जर सेवा व्यवस्थित होत नसेल तर संतानप्राप्ती तुमच्या प्रत्येक कामामध्ये, महत्त्वाच्या कामामध्ये आणि अतिमहत्त्वाच्या कामामध्ये, लग्नामध्ये अडथळे निर्माण होतात आणि ती कामे होत नाही. त्यामुळे एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, मी असं म्हणत नाही की हा उपाय तुम्ही केला, एक अमावस्या केला की pitrudosh कमी होईल, नाही. pitrudosh कमी व्हायला खूप वेळ लागतो, कारण तेवढी आपल्याकडून त्यांची सेवासुद्धा होणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दही भात दर अमावस्येला तुम्ही जर ठेवत असाल तर अतिशय उत्तम. हे बघा, दही भाताचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे, कारण आपण जेव्हा श्राद्ध करतो, पिंडदान करतो, तेव्हा पांढऱ्या भाताला, त्या मुदीला किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती आहे. प्रत्येककडे पांढरा बा भात हा उपयोगात आणला जातो तेव्हा, जेव्हा श्राद्ध पिंडदान हे जेव्हा करतो तेव्हा. तर तसंच आपण करायचं आहे दर अमावस्येला. तुम्ही बघा, तुम्ही जर वर्किंग असाल ना तर तुम्हाला बारा वाजता ठेवणं शक्य नसेल. दोघेही नवरा बायको वर्किंग आहे, दोघंही राहत आहेत, घरी कोणच नाही, तर त्यांनी काय करावं की अमावस्या लागल्यानंतर जेव्हा तुम्ही जॉबला जाताय त्याच्या अगोदर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतरच भात लावायचा आहे. स्वच्छ तांदूळ घ्यायचे आहेत, धुवायचे आहेत आणि अळणी भात लावायचा आहे. म्हणजे काय, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, नुसतं तुम्ही पाणी घालायचं आहे, तो भात शिजवायचा आहे. तो भात शिजवल्यानंतर बघा, हे महत्त्वाचं आहे की एक तुम्ही पत्रावळी घ्या, द्रोण घ्या किंवा एक ताटली घ्या, पेपर प्लेट्स मिळतात, मी जनरली ते आणून ठेवलेले आहेत, पेपर प्लेट्स किंवा पत्रावळी असे दोन्ही आणलेले आहेत. तर त्याच्यावर तुम्ही हा जो भात शिजवलेला आहे ना, भले तुम्ही दोन मूठ शिजवा, तो तुम्हाला शीतान शीत घालायचा आहे. एकही शीत किंवा एकही कण खाली सांडू द्यायचं नाही किंवा त्या पातेल्यामध्ये राहायला नाही पाहिजे. तो त्याच्या पूर्ण सगळं एक एक कण तो घालायचा आहे. त्यावरती छान दही घाला, कालोला नाही तरीही चालेल. तो तसाच घेऊन एक बरोबर बॉटल घ्या पाण्याची आणि जर तुमचं टेरेस असेल तर तुमच्या टेरेसवर जायचं आहे. बघा इथं आम्हाला आता सोसायटी आहे पण रूल आहे की टेरेसवर तुम्ही काही ठेवायचं नाही, आम्हाला फाईन आहे हजार रुपये. सो आम्ही काय करतो, इथं आम्ही एक अशी जा जागा शोधली आहे जी पूर्ण विना वस्तीची आहे, तिथं आम्ही जातो, घेऊन जातो, जिथं कोणालाही त्रास होणार नाही तिथं आम्ही घेऊन जातो. तर तुम्ही अशी अशी जर जागा असेल तर तुम्ही शोधा, नाहीतर तुमच्या टेरेसवर जावा. दक्षिण दिशा कुठली आहे ही तुम्हाला माहिती असते, तर आपण तिथं जायचं आहे आणि तो भात तिथं ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्यातला थोडासा भात आणि दही थोडंसं एका साईडला कालवायचं आहे आणि तुम्हाला ते तिन्ही दिशांना तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही आता दक्षिणेकडे थांबला असेल तर पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेला असं तुम्हाला व्हायचं आहे आणि तुम्हाला त्या पाण्याने हात धुवायचा आहे. थोडंसं तिथं पाणी जसं आपण अर्पण करतो तसं थोडंसं पाणी खाली अर्पण करायचं आहे. हात जोडायचा आहे, पितरांना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून दर अमावस्येला हा दही भात तुमच्यासाठी ठेवते आहे, माझ्याकडून काही जर सेवा होत नसेल आणि जर तुम्ही रागवला असाल तर ही सेवा तुम्ही मान्य करून घ्या. मी ही सेवा दर अमावस्येला करेन आणि आमच्या ज्या कामात अडथळे येतात किंवा अडथळे जे निर्माण झालेले आहेत ते दूर करा. आम्ही कायम तुमची सेवा ही अशीच ह्याच्यापेक्षा जास्त कायम तुमची सेवा, तुमची आठवण आम्ही कायम करत राहू असं म्हणायचं आहे. नमस्कार करायचा आहे आणि मागं वळून बघायचं नाही. कोणी हाक मारली, भेटला, हे काय आहे विचारलं, अजिबात काहीही सांगायचं नाही, मागं वळून बघायचं नाही. तुम्हाला असं वाटेल की कोणी हाक मारली, भास होतो. आम्ही हे एक्सपिरियन्स केले, म्हणजे माझ्या नवऱ्याने एक्सपिरियन्स केले. अजिबात पाठीमागे वळून बघायचं नाही. सरळ घरी यायचं, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचे, देवासमोर जायचं, स्वामींना नमस्कार करायचा आणि मग तुम्ही तुमच्या ऑफिसला, तुमच्या जॉबला जाऊ शकता. बघा, जे घरी आहेत त्यांनी ही गोष्ट बारा वाजता केली तरी चालेल, जे जॉबला आहेत त्यांनी लवकर करून गेलं तरीही चालेल. आणि मग ह्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावरती फक्त पाच सिंपल कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसला तरी चालेल, तुम्हाला पाच कापराच्या तुम्हाला वड्या त्या दिवशी उंबऱ्यावरती जाळायच्या आहेत. हे दोनच गोष्टी तुम्ही दर अमावस्येला करा आणि बघा तुम्हाला हळूहळू कसं तुमच्या गोष्टी कशा तुमच्या गोष्टी सुधारू लागतात. मी तुम्हाला सांगते की एक अमावस्या केल्यानंतर तुम्हाला असं पटकन pitrudosh गायब होईल असं होणार नाही, तुम्हाला भरपूर अमावस्या कराव्या लागतील. पण चिकाट्याने अगदी सोपा साधा उपाय आहे, तुम्ही करा, मिस्टरांनी करा. जर तुमचे पिरियड्स असतील तर फक्त हा उपाय स्किप करा.
काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.